आज आपण एका कॉमनली दिसून येणाऱ्या एका लक्षणाविषयी बोलणार आहोत, ते म्हणजे constipation. Constipation किंवा पोट साफ न होणे हे एक लक्षण आहे, तर आजार नाही, पण ते खूप काही वेगवेगळ्या आजारांचे कारण मात्र असू शकते. त्यामुळे कॉन्स्टिपेशनकडे शक्यतो दुर्लक्ष करू नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयी चर्चा करणार आहोत. Constipation म्हणजे काय, त्याचे कारणं काय आहेत किंवा त्यावरील उपाय काय, तसेच ते दुर्लक्ष केल्यास कुठले आजार होऊ शकतात, याच विषयी आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Swati Nalge, co founder and director, Aatreya Ayurved and Panchakarma clinic. मलावष्टंभ किंवा constipation हे खूप कॉमन आहे. आजकालच्या आपल्या फास्ट आणि सिडेंटरी लाईफस्टाईलमध्ये खूप जणांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो. यापैकी काही जण याकडे दुर्लक्ष करतात, तर काही जणे इतरांचा सल्ला ऐकून वेगवेगळे काढे, चूर्ण, गोळ्या असे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवायच घेत असतात. याचा परिणाम म्हणून ते स्वतःच्या शरीराचे जास्तीच नुकसान करून घेतात. खरं म्हणजे कॉन्स्टिपेशनचे कारण शोधून त्यावर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ती औषधे घेणे गरजेचे असते. तुम्ही कधीही कुठल्याही डॉक्टरकडे गेलात तर तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जातो ते म्हणजे तुमचे पोट साफ होते का? आरोग्याच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचे आहे. सकाळी सकाळी जर पोट साफ झाले तर त्यामुळे दिवस पूर्ण उत्साहपूर्ण जातो. तसेच जर तुमचे पोट साफ होत असेल तर तुम्हाला वेगवेगळे आजारसुद्धा होत नाहीत. आयुर्वेदामध्ये सुद्धा दिनचर्येमध्ये प्रथम स्थान हे प्रातविधीला दिलेले आहे, कारण निरोगी शरीराचा पाया हा पोट साफ होण्यापासून होतो. चला तर मग बघूयात constipation म्हणजे नक्की काय. यामध्ये आपल्याला वेगवेगळे पॅटर्न दिसून येतात. पॅटर्न नंबर एक, या लोकांचे पोट साफ होत नाही, म्हणजेच दर दोन दिवसांनी तीन दिवसांनी यांचे पोट साफ होते. पॅटर्न नंबर दोन, या लोकांचे पोट रोज साफ होते, पण कधी सकाळी होते, कधी दुपारी होते, तर कधी रात्री होते. पॅटर्न नंबर तीन, या लोकांचे पोट साफ होते परंतु त्यांना दिवसातून दोन ते तीन वेळा जावे लागते. पॅटर्न नंबर चार, या लोकांना पोट साफ व्हायला वेळ लागतो, अर्धा ते एक तास ते टॉयलेटमध्ये बसून असतात किंवा यांना पोट साफ होताना जोर लावावा लागतो. याशिवायही कॉन्स्टिपेशनची अजूनही लक्षणे दिसून येतात, जसे पोट फुगणे असेल किंवा करपट ढेकर येणे असेल, जेवणाची इच्छा नसणे आदी. या कॉन्स्टिपेशनवर जर वेळीच उपचार केले गेले नाहीत तर त्यामुळे फिशर म्हणजेच गुदद्वाराला चीर पडणे किंवा मूळव्याध म्हणजेच पाईल्स, तसेच फिस्चुला, रेक्टल प्रोलॅप्स व काही प्रमाणात ॲसिडिटीचाही त्रास होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये कुठल्याही रोगाच्या उपचारांतर्गत पहिले स्थान दिले जाते ते म्हणजे निदान परिवर्जन, म्हणजेच तो रोग ज्या कारणामुळे झाला असेल ते कारण बंद करणे. कॉन्स्टिपेशनच्या बाबतीतही हे खरे आहे. Constipation कशामुळे होते हे जाणून घेऊन त्यावर उपचार करणे हे जास्त महत्त्वाचे ठरते.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे आपण घेत असलेला आहार. पचायला जड पदार्थ जसे मैद्याचे पदार्थ असतील किंवा पिझ्झा, बर्गर असेल, तसेच काही बेकरी प्रॉडक्ट्स असतील, या सगळ्यांचे जर नेहमी सेवन होत असेल तर त्यामुळे Constipationचा त्रास होऊ शकतो. भूक नसताना खाणे आणि भूक लागलेली असता न खाणे हे सुद्धा Constipationचे एक महत्त्वाचे कारण आहे. शिळे अन्न सतत खाण्यामुळे पचनाच्या तक्रारी निर्माण होतात व Constipationचा त्रास होऊ शकतो. काही गोळ्यांच्या साईड इफेक्टमध्ये सुद्धा Constipationचा त्रास होऊ शकतो, जसे रक्तवाढीच्या गोळ्यांनी constipation होऊ शकते. पाणी कमी पिल्याने किंवा चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्याने सुद्धा constipation होऊ शकते. तसेच व्यायामाचा अभाव, व्यायाम न करणे किंवा एकाच जागी बसून राहणे हे सुद्धा Constipationचे एक महत्त्वाचे कारण आहे. चहा, कॉफी, पान, तंबाखू यांचेही वारंवार सेवन हे सुद्धा एक महत्त्वाचे कारण आपण मानू शकतो. याचप्रमाणे काही लाईफस्टाईल चेंजेस करणे हे constipation रिलीव्ह करायला फायदेशीर ठरू शकतात. जसे अन्नामध्ये किंवा आहारामध्ये पालेभाज्या, फळभाज्या यांचे प्रमाण जास्त ठेवणे, संत्री, मोसंबी, डाळिंब अशी फळे खाणे, फळांचे ज्यूस न पिता फळे अख्खी खाणे, तसेच रात्री झोपताना गाईचे दूध व त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेणे. जेवताना तन्मना भुंजित म्हणजेच जेवणाकडे पूर्ण लक्ष देऊन त्याचा आस्वाद घेऊन जेवण व्यवस्थित चावत मग खावे. उपवास करणे शक्यतो टाळावे. भूक लागली आहे म्हणून जेवण करावे, केवळ वेळ झाली म्हणून काहीही खाऊ नये. या जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा जे काय पाचक स्राव आपल्या पोटामध्ये स्त्रवत असतात त्यामुळे पचनाच्या तक्रारी कमी व्हायला मदत मिळते. या सगळ्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी मी आशा करते. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता शेअरसुद्धा करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.